shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या सहा ऑक्टोबरला म्हणजेच सोमवारी आलेली आहेत कोजागिरी पौर्णिमा. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा तिथी येते आणि प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. प्रत्येक पौर्णिमेचा प्रभाव हा सुद्धा वेगवेगळा असतो. कोजागिरी पौर्णिमा ही वर्षातील सर्वात मोठी पौर्णिमा मानली जाते, जिला शरद पौर्णिमा असे सुद्धा म्हटले जाते. या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीचा जन्म झाला होता आणि म्हणून या दिवशी देवी लक्ष्मी, कुबेर आणि चंद्राची पूजा केल्याने घरात संपत्ती येते. कोजागिरी पौर्णिमेचा दिवस धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी सर्वोत्तम मानला जातो. या दिवशी चंद्र हा सोळा कलांनी परिपूर्ण असतो आणि तो त्याच्या प्रकाशातून अमृताचा वर्षाव करत असतो आणि म्हणून आपण कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी रात्रीच्या वेळी दूध हे चंद्रप्रकाशामध्ये ठेवतो आणि त्याचे ग्रहण करत असतो. यामुळे आपलं आरोग्य हे उत्तम राहते आणि देवी लक्ष्मीचा आशीर्वाद हा देखील आपल्याला प्राप्त होतो. तसेच या दिवशी रात्री बारा वाजता लक्ष्मी, कुबेर, इंद्र आणि चंद्रदेव यांचे पूजन केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि घरातील गरिबी, दरिद्रता ही देखील दूर होते. धार्मिक दृष्टीने कोजागिरी पौर्णिमेचा दिवस हा अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. सोमवारी कोजागिरी पौर्णिमेला तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल, पण कोणत्याही परिस्थितीत पाच रुपयांचे नाणे इथे ठेवा. फक्त चोवीस तासातच घरात पैसा येईल, कर्ज फिटेल, सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घराकडे लक्ष्मी आकर्षित होईल आणि घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर असे हे पाच रुपयांचे नाणे कुठे ठेवायचे आहेत, हा उपाय कसा करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तसेच कमेंट बॉक्समध्ये ओम श्री महालक्ष्मी नमः नक्की लिहा, जेणेकरून माता लक्ष्मीचा तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर भरभरून आशीर्वाद हा प्राप्त होईल. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी रात्री करायचा आहे.
जेव्हा चंद्राचा लख्ख प्रकाश पडेल तर तेव्हा आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा अत्यंत प्रभावी आणि सात्विक उपाय आहे. जर या पौर्णिमेला तुम्ही हा उपाय जर केला तर माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा नक्कीच तुम्हाला प्राप्त होईल आणि लक्ष्मीच्या कृपेने तुमच्या घरातील सात पिढ्यांचं दारिद्र्य हे दूर होईल. या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी जागृत अवस्थेमध्ये पृथ्वीवरती भ्रमण करत असते. जो व्यक्ती तिची सेवा, उपासना, उपाय करतो त्या व्यक्तीला माता लक्ष्मी धन, धान्य, समृद्धी प्रदान करत असते आणि म्हणून या दिवशी केलेले उपाय हे कधीच वाया जात नाही. त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते. जर तुमच्या घरामध्ये सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील, आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नाही, आलेला पैसा हा कोणत्या ना कोणत्या कारणाने घरातून निघून जात असेल, म्हणजेच काय, लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न आहे परंतु तुमच्याकडे स्थिर नाही. आणि हा उपाय देखील आपल्याला लक्ष्मीला स्थिर करण्यासाठी आणि प्रसन्न करण्यासाठीच करायचा आहे. बऱ्याच वेळा आपण भरपूर कष्ट आणि मेहनत करतो परंतु आपल्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नाही, हवा तसा पैसा आपल्याकडे येत नाही किंवा जिथे आपण एक रुपया कमवतो तिथे आपले शंभर रुपये खर्च होतात, म्हणजेच पैशाला पैसा लागत नाही. आणि म्हणून प्राप्त झालेली लक्ष्मी ही आपल्याकडे स्थिर राहावी यासाठी सुद्धा हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो. तसेच तुमच्यावर एखादं कर्ज असेल, घराचं असेल, गाडीचं असेल किंवा जमिनीचं असेल आणि ते कर्ज तुम्हाला परतफेड करायचं असेल, परंतु कर्ज फेडण्यासाठी तुम्हाला योग्य मार्ग मिळत नसेल किंवा हवा तसा पैसा तुमच्याकडे येत नसेल, तुमच्या कष्टाला यश मिळत नसेल, तर हा उपाय केल्याने नक्कीच तुम्हाला कर्ज फेडण्यासाठी योग्य मार्ग मिळेल आणि तुमच्या कष्टाला, मेहनतीला भरभरून असं यश मिळेल. या उपायाने घरातील अलक्ष्मी, दरिद्रता ही दूर होते आणि घरात अखंड लक्ष्मी वास करत असते. आता हा उपाय आपण रात्री करणार आहेत. पौर्णिमेच्या दिवशी रात्री चंद्र हा सोळा कलांनी परिपूर्ण असतो, तो त्याच्या प्रकाशातून अमृताचा वर्षाव करत असतो आणि म्हणून आपल्याला हा उपाय देखील रात्रीच करायचा आहे. बघा, जेव्हा तुमच्या बाल्कनीमध्ये, टेरेसवरती किंवा खिडकीमध्ये चंद्राचा प्रकाश येईल तर तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक चांदीची वाटी घ्यायची आहे. चांदीची वाटी नसेल तर साधी तुम्ही स्टीलची वाटी घेतली तरीही चालेल, प्लास्टिकची वाटी तुम्हाला अजिबात घ्यायची नाही किंवा प्लेट देखील तुम्ही घेऊ शकता. त्यामध्ये आपल्याला गाईचं दूध टाकायचं आहे. त्या दुधामध्ये आपल्याला एक चमचाभर साखर टाकायची आहे आणि थोडीशी हळद टाकायची आहे. हळद ही माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे आणि म्हणून अगदी चिमूटभर हळद त्या दुधामध्ये टाकायची आहे. हळद आणि दूध हे तुम्हाला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. यानंतर पाच रुपयांचे एक नाणे तुम्हाला घ्यायचे आहेत आणि ते नाणे तुम्हाला त्या दुधामध्ये टाकायचे आहेत. यानंतर ही प्लेट आपल्याला चंद्रप्रकाशामध्ये ठेवायची आहेत. तुमच्या टॅरेसवरती, बाल्कनीमध्ये किंवा खिडकीमध्ये जिथे चंद्राचा प्रकाश पडतो अशा ठिकाणी तुम्हाला ही प्लेट ठेवायची आहेत.
एक तासभर तुम्हाला ही प्लेट चंद्रप्रकाशामध्ये ठेवायची आहेत. यानंतर आपल्या त्या प्लेटवरती झाकण घालायचं आहे आणि रात्रभर ती प्लेट तिथेच राहू द्यायची आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे आणि यानंतर त्या प्लेटमधून तुम्हाला ते पाच रुपयांचं नाणं हे काढून घ्यायचं आहे, स्वच्छ पुसून काढायचं आहे आणि यानंतर एक लाल रंगाचा कपडा घेऊन त्यामध्ये आपल्याला ते नाणं जे आहे तर ते बांधायचं आहे. आणि दूध हे जर चांगलं असेल तर तुम्ही स्वतः ते ग्रहण करू शकता, म्हणजे पिऊ शकता. आणि दूध जर खराब झालं असेल तर तुम्हाला तुळस सोडून कोणत्याही झाडाच्या मुळापाशी टाकून द्यायचं आहे. यानंतर हे पाच रुपयाचं नाणं आपल्याला लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधून आपल्या पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. हे नाणं तिथे तुम्ही ठेवल्याने पैसे येण्याचे सर्व मार्ग हे मोकळे होतात. आपल्या घराकडे लक्ष्मी ही आकर्षित होत असते आणि आपलं घर सोडून ती कधीही कुठे जात नाही. प्राप्त झालेली लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये स्थिर राहते. तसेच जर तुम्हाला तिजोरीमध्ये ठेवायचं नसेल तर तुम्ही तुमच्या पर्समध्ये सुद्धा ठेवू शकता किंवा तुमचा एखादा छोटा मोठा उद्योग व्यवसाय असेल तर तिथल्या तिजोरीमध्ये तुम्ही हे नाणं ठेवलं तरीसुद्धा चालेल. यामुळे आपला उद्योग व्यवसायामध्ये वृद्धी होते, व्यवसाय हा चांगला चालू लागतो. तर हा अतिशय प्रभावी साधा सोपा उपाय जो आहे तर तो तुम्हाला या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. नक्की करा. हा उपाय केल्याने नक्कीच तुम्हाला जे सकारात्मक परिणाम जे आहे तर ते दिसून येतील. कारण नाणे हे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. तुम्ही माता लक्ष्मीचा कोणताही फोटो बघितला असेल किंवा मूर्ती बघितली असेल तर तिच्या हातातून चांदीचे सोन्याचे नाणे जे आहेत तर ते पडत असतात, म्हणजे सिक्के पडत असतात. आणि म्हणून या दिवशी आपण हा उपाय जर केला तर लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते आणि आपल्या घरातील दरिद्रता ही दूर करत असते. म्हणून हा उपाय जो आहे तर तो आपल्याला करायचा असतो. त्याचबरोबर बघा, तुमच्या घरात एखादी व्यक्ती सतत आजारी राहत असेल, सतत तिला दवाखाना चालू असेल तर अशा व्यक्तीने किमान अर्धा तास तरी या दिवशी चंद्रप्रकाशामध्ये आवर्जून बसा. चंद्राची किरणे जी आहेत तर त्या व्यक्तीच्या अंगावरती पडली पाहिजे. जर तुम्ही चंद्रप्रकाशामध्ये बसले तर नक्कीच तुमचा जो काही आजार आहे तर तो सुद्धा दूर होतो असं सुद्धा म्हटलं जातं. इतकं महत्त्व या दिवशी चंद्राच्या प्रकाशाला दिले जाते. त्याचबरोबर तुमच्या घरातील एका एखाद्या व्यक्तीला नंबर लागलेला असेल, म्हणजे चष्मा लागलेला असेल, दिसायला कमी असेल तर अशा व्यक्तीने एक टक या दिवशी चंद्राकडे पंधरा मिनटं पाहायचं आहे. यामुळे आपला नंबर जो आहे तर तो सुद्धा कमी होतो आणि आपल्याला चांगलं दिसायला लागू लागतं. म्हणून हा एक उपायसुद्धा तुम्ही या दिवशी करू शकता. त्याचबरोबर या दिवशी प्रत्येकाने रात्री बारा वाजेपर्यंत जागरण करायचं आहे. रात्री बारापर्यंत आपल्या घरातील सर्व लाईट्स ज्या आहेत त्या चालू ठेवायच्या आहेत. आपल्या घरामध्ये कुठेही अंधार राहणार नाही त्याची काळजी घ्या, कारण या दिवशी माता लक्ष्मी रात्री बारा वाजता पृथ्वीवरती भ्रमण करत असते.
आणि ती बघत असते कोजागिरी म्हणजे कोण जागरण करत आहे, कोणत्या घरात उजेड आहे तिथेच ती प्रवेश करत असते. ज्या घरामध्ये अंधार आहेत, ज्या घरातील सर्व सदस्य झोपलेले असतात त्या घरामध्ये माता लक्ष्मीची बहीण अलक्ष्मी म्हणजे दरिद्रता ही आपल्या घरामध्ये वास करते. म्हणून किमान रात्री बारा वाजेपर्यंत तरी आपण जागरण करा. छान मसाला दूध बनवून ते चंद्रप्रकाशामध्ये ठेवा. घरातील सर्व सदस्यांनी ते प्रसाद म्हणून ग्रहण करा. यामुळे वर्षभर आपलं आरोग्य हे उत्तम राहते. तसेच आपल्या कुंडलीमध्ये चंद्रदोष असेल तर तो सुद्धा दूर होत असतो. रात्री बारा वाजता लक्ष्मी, कुबेर, इंद्र, चंद्रदेव यांचे पूजन तुम्ही घरामध्ये नक्की करा. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.